नऊ दिवसापूर्वी भाजपकडे जाता जाता वंचित मधन फिरून शिवसेनेत आलेल्या पैलवाला हा सगळा डाव जो रचला गेला ह्या संजय काकाला पुन्हा काहीतरी करून सत्तेत आणण्यासाठी डाव चाललेला ह्या वेळेला जनतेलाच ठरवले की ह्या वेळेला ह्या संजय काकाचा भूत गाडायचा खासदार म्हणून हे एक पैसा या जत तालुक्याला आणलेला नाही लोकसभेच्या जत तालुक्याच्या कार्यकर्त्यांच्या बैठकीसाठी आज आयोजित केलेल्या कार्यक्रमाला ज्यांच्या नेतृत्वाखाली आजचा हा कार्यक्रम होत आहे ते आपल्या या मतदारसंघाचे माजी आमदार प्रमुख नेते आमचे मार्गदर्शक माननीय विलासरावजी जगताप साहेब महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री माजी आमदार म्हैशाळ प्रकल्प ज्यांच्या कारकिर्दीत खऱ्या अर्थानं प्रगती पथावर गेला ते आमचे नेते माननीय अजितराव घोरपडे सरकार मंचावर उपस्थित असलेले सर्व प्रमुख मान्यवर जत तालुक्यातून आणि आसपासच्या परिसरातून उपस्थित असलेले सर्व प्रमुख कार्यकर्ते बंधू भगिनी मित्र सर्वात प्रथम तर जगताप साव्यांचा मी पुन्हा एकदा आभार मानतो कसं असते मी वसंतदादांचा नातू आहे माझ्यात जोश असला पाहिजे क्रांती घडू घडून वसंतदादांना जमलं मलाही जमलं पाहिजे आहे कधी कधी आपण महाभारत ऐकलेला आहे कधी कधी लढाई करताना कुणीतरी कृष्ण येऊन आपल्याला सल्ला द्यायला आमची खूप लढायची इच्छा असली तरी कधी कधी आपली ताकद पुरते का असा आपल्याला विचार वाटतो आपण कधी कधी थांबत असतो था। आणि आज जगताप साहेबांनी आणि घोडपडे सरकारांनी ती साथ तो लढायला कान मंत्र ती शक्ती ती ऊर्जा ती माझ्या दिली आणि म्हणून या ठिकाणी मी पुष्ठ्यापण उभार काय झालं निवडणुकीत कसं झालं आता प्रत्येकाचे म्हणणे आहेत काय काय गोष्टी मला एवढं स्पष्टपणे बोलता येत नाही त्यांनी आता स्वतःला म्हाताराच म्हणून घेतलं अजून आम्हाला खूप काही राजकारण बघायचं आहे सगळे थेट आरोप करता येत नाही त्यामुळे आम्ही गोल गोल फिरवून करतो ता आरोप तर काय घडलं कशासाठी घडलं हे तुम्हाला सगळ्यांना माहिती कोणतरी एक व्यक्ती आहे जो प्रत्येक वेळी कुणाला तरी फसतो आणि स्वतःच काम करून घेतो मागच्या निवडणुकीत त्याला तिकीट मिळत नव्हतं म्हणजे एकोणीसला हा विषय हा जो राक्षस आहे हा इथून संपला असता आणि ह्या राक्षसाला एकोणीस साली पुन्हा जिवंत करायचं काम आता साहेब वाईट वाटून घेऊ नका पण हे तुमच्या दोघांचं आहे आणि मुख्य म्हणजे जगताप साहेबांच सगळे लोक विरोध होते घोरपडे सरकार विरोध होते तिथले कडेगावचे नेते विरोध होते सांगली मिर्जेचे विरोध होते एक व्यक्ती फक्त म्हटले नाही नाही त्याला घेऊन जाऊया आणि जगताप साहेब त्या माणसाला आता जे खासदार आहेत त्या माणसाला इथं तिथं घेऊन गेले गेले ते गेले त्याला तिकीट घेऊन आले तिकीट घेऊन आल्यावर मला आशा होती आता मी उभारतोय घोरपडे सरकार माझ्यावर राहतील जगताप साहेबांनी घोरपडे सरकारला पण फोडलं आणि माझी झाली आणि हा व्यक्ती असा आहे ह्याचा अनुभवच घ्या लागतो समोर आला ना तर आपल्याला कारण मूळ राजकारणाची ह्या व्यक्तीची जी सुरुवात झाली ना, सांगली ना ती सांगली नगरपालिकेत झाली आम्ही त्यांना निवडून आणलं उपनगराध्यक्ष केलं तिथून बाबा जरा होतकुरू आहे म्हणून जाऊन तासगाव तालुक्यात के आमदार केलं उभं केलं ताकद दिली विलासराव देशमुखाच्या मागे लागून महामंडळ म्हणजे आता जे आपण अण्णासाहेब पाटील महामंडळ म्हणतो एवढं मोठं महामंडळ आहे ते महामंडळाचं अध्यक्षपद दोन हजार साली दिलं गेले पंचवीस वर्ष हा व्यक्ती सत्तेत आहे पण दोन हजार साली आम्ही सगळं केलं एकाची प्रवृत्ती असते जो व्यक्ती त्याला मदत करेल त्याच्या मुडक्यावर हा पाय ठेवणारच हा सोडणार नाही त्यामुळे मागच्या दोघांनी केली आता दोघांच्या मुडक्यावर पाय ठेवून वर उडी मारायला लागले पण ही दोघं खूप तयारीचे आहेत कसं खेचायचं यांना करते ते त्याला खेचून पाहणार आता काय जत तालुक्यात सुद्धा आता कोणतरी दोघं चौघ आता त्यांच्या नादाला लागले किमान एक सात लोकांना त्यांनी विधानसभेचा आमदार जतचा करतो असा शब्द साहेब जत तालुक्यात दिलेला आहे किमान सा जास्त पण असतील म्हणजे मला माझ्या माहिती आणि हा असा व्यक्ती आहे की ही आता ही सगळी भूललेली आहे पण मी तुम्हाला सांगतो आता हे पडणारच आहे पण भविष्य या सात लोकांचे पण मुडक्यावर पाय ठेवायला हा कमी पडला आणि जो व्यक्ती तुम्ही म्हणता ह्या सगळ्या षडयंत्राच्या मागे आहे त्या व्यक्तीच्या म्हणजे तुम्ही नाव घेतलं आम्ही घेऊ शकत नाही त्या व्यक्तीच्या मुडक्यावर सुद्धा पाय हाच माणूस ठेवणार आहे हे मात्र सत्य आहे आता ह्या निवडणुकीत मी निवडणुकीचा अर्ज भरायचा चर्चा चाललेली आमच्या पक्षाकडनं की आमची सगळी आम्ही यावेळेला तुमची एक संघ होतो जगताप साहेबांना आणि घोरपणे सरकारना आम्ही विनंती करत होतो की आपण ह्यावेळी लढायचं आहे करायचं आहे चर्चा चा चालू चा होती चा सगळ्या आपल्या गोष्टी एकदमच भाषणात सांगता येत <laughs> आणि थोडं मला पण वाटायला लागलं की आता होतच नाही तिकीट आता कुठतरी थांबलं पाहिजे पण जनतेतनं आवाज येऊ लागला जनतेतनं लोक सांगायला लागले उभारलं पाहिजे थांबून चालणार नाही मग माझ्याकडे लोक येऊ लागले अहो काय खर्चाच असेल तर सांगा देतो एवढं खर्चाच काय आता आम्ही खाऊन पिऊन चुकी नाही काय ते पद पाहिजे तर सांगा विधान परिषद शंभर टक्के देतो सांगली मिरजेच विधानसभेची उमेदवारी तुम्ही म्हणाल त्याला देतो ते निवडून आले तर तुम्हाला मंत्री करतो तुम्हाला दिल्लीला जायचे हौस असेल तर राज्यसभेवर पाठवतो सगळे आम्ही सुद्धा कधी आपलं पण मन जरा होत्या अरे खरच आहे काय लोकांपुढे जायचं करायचं पण या दोघांचा चेहरा समोर आला मी तुम्हाला सांगतो आणि खूप वेळा राजकारणात आमच्या घराशी किंवा आमच्याशी म्हणजे आमचे भाऊ असतील वडील असतील राजकारणात आम्ही आमने सामने राहिलो आहे जगताप साहेब आणि आम्ही आमने सामने राहिलो आहे गोडपेडे सरकार आणि आम्ही आमने सामने राहिलो पण जेव्हा जेव्हा आम्ही त्यांच्याकडे गेलो आणि एखादा शब्द घेतला आणि सगळे म्हणतात तुमचे विरोधक म्हणतात जिल्ह्यात सगळ्यांना माहिती आहे की विलासराव जगताप साहेब आपल्या शब्दाशी शेवट पर्यंत प्रामाणिक राहते <ण्णाग> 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 मी म्हणा मी कसा पुटीन मला नाही कुठता ना येणार समोर माणसं एवढी ठाम आहे घोरपडे सरकारने जेव्हा जेव्हा मला शब्द दिलाय तेव्हा ठामपणे माझ्या सोबत उभे आहेत कधी बदल होत नाही म्हणून तुमच्यात खरोखर एवढं धाडस असेल की तुम्ही पद वाटताय तर त्या ठामपणे तुम्ही घोरपडे साहेबांकडे जावास जगताप साहेबांकडे जावा आणि त्याला पटवून सांगा ब्रह्मदेव जरी आता आला तरी शब्द न बदलणारी दोन लोक माझ्यासोबत आहेत म्हणून मी धाडस केलं की आता माघार घ्यायची नाही आता लढायचं काय होईल ते होईल वसंतदादांच्या विचाराने आपण चालतो आम्ही पक्षाला सांगितलं नव्वद वर्ष आम्ही वसंतदादांचं घर ह्या काँग्रेस पक्षासाठी राबते मागच्या वेळेला इच्छा नसताना पक्षाने सांगितलं म्हणून स्वाभिमानीकडं पण लढलो जे म्हणेल ते आम्ही ऐकतो मंत्रीपद मिळेल न मिळेल आमदारकी मिळेल न मिळेल तिकीट मिळेल न मिळेल जे होईल ते आम्ही तुमच्यावर राहतो शिवसेना कालचा पक्ष नऊ दिवसापूर्वी भाजपकडे जाता जाता वंचित फिरून शिवसेनेत आलेल्या पैलवाला तुम्ही तिकीट देता ते आघाडी तोडतोची भाषा करतात आणि नव्वद वर्ष तुमच्यासाठी राबलेल्या कुटुंबाच्या साठी तुम्ही वाईटपणा घ्यायला तयार नाही आघाडी तोडायला तयार नाही का विश्वित अगदी पोट टिडकीने बोलले तोडायची होती आघाडी झाली असती स्वतंत्र लढाई हा सगळा डाव जो रचला गेला ह्या संजय काकाला पुन्हा काहीतरी करून सत्तेत आणण्यासाठी डाव चाललेला सुरतमध्ये साहेब काल परवा तुम्ही ऐकलं असेल एक लोकसभेचा खासदार बिनविरोध झाला भाजपचा उमदार विरोध होता काँग्रेसच्या मुद्यावरचा अर्ज उडाला, उडाला तो उडाला का तो स्वतःच त्यांनी मुद्दावर उडवून घेतला हे माहीत नाही आता ग्रामपंचायतीला आर्ज भरताना सुद्धा सगळी भरल्याशिवाय आपण ग्रामपंचायतीला अर्ज भरत नाही हा लोकसभेचा आर्ज भरला आणि असताना हे बघितलं नसलं शक्य आहे का आणि लगेच सगळ्या अपक्षाने आर्ज काढून घेत मी जे निवडणूक आता उभं होतो माघारीच्या दिवशी माझं पण काय झालं ते बारा खड्याप्रमाणे नाव लागते सर त्यामुळे ते श व म्हणजे अगदी शेवटी तर मला खूपच नाव खाली जायला लागलं चार पाच अपक्षांना आम्ही निरोप दिले अर्ज काढून घेताय का बघा तर ते त्यांनी मला काय सांगितलं काढणार आहे अर्ज तुम्ही काढल्या काढल्या सगळे काढणार आहे मग मला जरा शंका आली काहीतरी ह्या डाव चाललेला आणि प्रत्येक जण मला चांगलं चिन्ह मिळू नये प्रत्येकाने बरोबर तांत्रिकदृष्ट्या अशी अर्ज भरले होते की मला कुठलं चांगलं चिन्हच मिळू नये आणि माझं नाव खाली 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 जावं म्हणजे लोकांना ते सापडू नये पण कसं असते कधी कधी देवाने ठरवलंच असलं तर त्यांनी एवढं खाली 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 दाबत गेले त्या मशीन मध्ये सुळाच नाव मावतात त्यामुळे दुसरंही मशीन लावा लागतो आणि त्या मश्तीत माझं नाव गेलं परत एक नंबर म्हणजे हे प्रयत्न करतात आणि देव मला पण वर आणायचा प्रयत्न करतो हे काय तरी नाव केले तर हा येणारी निवडणुकीचा निकाल हा ठरलेला आहे मी तुम्हाला आश्वस्त करतो आता छोटे तुम्ही एका जत तालुक्यापुरतं बघता आणि आज सगळे सरकारी त्यांचे साहेबांचे आणि सरकारांचे असल्यामुळे सांगत असते पण माझा आता आटपाडी तालुका दौरा झाला आटपाडी तालुक्यात एकही नेता आमच्या बरोबर नाही सगळे नेते हे महायुती बरोबर आहेत त्यांच्या मंचावर आहेत त्यांच्या बाजूने भाषण करतात मी त्या गावात जात असताना फक्त गावाच्या त्या वेगवेगळ्या ग्रुपवर मी मेसेज टाकले की प्रचाराला मी या लागू गावात गेल्यावर वेळेला चारही पक्षाचे गटाची लोक माझ्या स्वागताला उभी होती इथं इथं कसा कसा नाही नाही ह्या विषयान म्हटलं तर काम करायचं एकामेका बघायला लागले पुन्हा भाषणात म्हटले आम्ही कधीच एकामेका आलो नाही पण ह्या वेळेला जनतेनंच ठरवले की ह्या वेळेला हा संजय काकाचा भूत काढायचा काय झाला माझा लय विश्वास नाही सरकारांचा आणि जगतापचा हाय का मी ते जादू टोना हे ते असल्या भानगडी मी नसतो नाही नको ना म्हणून आपलं जोड देऊ <laughs> तर हा घरी सारखा देव धर्म तुमच्या संपर्क खूप आहे संपर्क खूप आहे म्हणजे तुमच्या तालुक्यातल्या दोन चार महाराजांचे मठ आहेत त्या मठाला सारखं सारखं यावं लागते आणि तिथं देव देव करत विशाल पाटील माझ्या विरोध उमेदवार नसावाही प्रार्थना करावं लागते आणि खोट देवधर्म करून लोकांना भुलवून मत घ्यायचा प्रयत्न पण तुम्ही बघा आपल्या संस्कृतीत सगळ्यात मोठा सगळ्यात मोठा शंकराचा महादेवाचा देवभक्त होता तो होता रावण आणि त्यामुळे रावणाचा सुद्धा दहन हे त्याच्या अहंकारामुळे झाला तसा हा आता पापाती पूर्णपणे घडा भरलेला संजय काकाचा ह्या ठिकाणी अहंकाराने भरलेला आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीत ह्या राक्षसाला आपण गाडायचं आहे दहन करायचं आहे ही शक्ती तुमच्या सगळ्यांच्यात आहे साहेबांनी आणि घोडपडे सरकारने धाडस केलं पक्ष विरोधी गेले त्यांना त्रास होईल गोष्टी होतील पण ते लढले काल एक अतिशय निंदनीय गोष्ट झाली त्याच्या पायाखालची संजय काकाचे वाव बसत असल्यामुळे काहीतरी गुंड पाठवून जगताप साहेबांच्या गाडीवर हल्ला केला हा स्वतःला मर्द समजतो मी ह्याला आव्हान दिलो की खरंच तुम्ही मर्द आहात एवढं शक्तीवान आहे ताकद आहे काम चांगलं केलं असेल तर ते भाजपचा कवच सोडा आणि सगळं सोडून अपक्ष मी लढा लागलो तसं अपक्ष मैदानात या मग होऊन जाऊ दे आणि खरंच एवढी शक्ती आहे एवढी ताकद आहे आणि वारच करायचा असेल तर समोर समोर करा मागणं करायचं काय कारण आहे हा एक नंबरचा भित्रा व्यक्ती आहे कुणीही त्याला घाबरू नका हा एवढा घाब भितरट आहे की हा तासगाव मध्ये बाजार समितीच्या निवडणुकीत पराभव दिसून सुमनताई वहिनी ज्या महिला आमदार आहेत त्या महिला आमदारांवर गुंड पाठवून दगड करून त्यांचा त्यांना सुद्धा मारण्याचा प्रयत्न करतो महिलांच्या अंगावर जातो आता जगताप साहेबने सांगितला शत्तर वय अशा व्यक्तीच्या अंगावर जातो दुर्दैवानं विचार करा असला गुंड प्रवृत्तीचा माणूस आपण सगळ्यांच्या करते कोणामुळे आमचा संपर्क कमी पडल्यामुळे आपण खासदार केलेला एक शब्द दिल्लीत त्याला बोलता आला नाही एक शंभर ते दीडशे दिवस लोकसभा चालते वर्षात दहा वर्ष खासदार आहे म्हणजे पंधराशे दिवस हजार ते पंधराशे दिवस लोकसभा चालते हजार ते पंधराशे वेळा त्या लोकसभेत बोलायची संधी आहे आपापले आपले वेगळे वेगळे गाव काढले तर सहाशे गाव आहेत बाराशे वेळा बोलायचं म्हटलं तर ह्या दहा वर्षाच्या काळात प्रत्येक गावच किमान दोन वेळा तिथं नाव घेतलं गेलं पाहिजे होत तुमच्या एकाही गावचं नाव घेतलं नाही जत तालुका आहे हे तर लोकसभेत दिल्लीत तुला तर कळलं पाहिजे की नाही कळलं पाहिजे आता खासदार मिळून दिलाय तुम्ही खासदार आहे आहे तो परीक्षेलाच बसायला नाही आता काय त्याला सांगू दुसऱ्यालाच पाठवतो पाचशे दोन परीक्षा साहेबांनी लिहिल्या त्याच्यामुळे पास बोलला नाही तिथे लोकसभेत जतचं नाव काढलं नाही निधी खर्च करा त्याला जमत नाही गेल्या दहा वर्षात ह्या जत तालुक्यात पाच वर्ष विलासराव जगताप साहेब आमदार होते पाच वर्ष आता विक्रम सावंत आमदार जेवढा तुम्हाला या महेश्वर प्रकल्पाची कामं दिसतात ह्या ठिकाणी जी जी कामं चाललेली आहेत आणि मी माहिती घेऊन सांगतो तुमच्याकडे तो येऊन सांगतो मी पाणी दिलं मी हे दिलं मी ते दिलं एआयपीतनं प्रतीक पाटील मंत्री असताना एक हजार कोटीच्या वर्ग निधी ह्या एआयपी न मान्यता मिळाली निधी ह्या तालुक्याला वर्ग झाला त्यानंतर जी जी कामं ह्या तालुक्यात झाली सगळं राज्य शासनाच्या आणि दिल्लीतनं पूर्वीच मंजूर झालेल्या पैशातनं झालेली आहेत खासदार म्हणून हे एक पैसा ह्या जत तालुक्याला आणलेला नाही जगताचा आमदार असताना निधी वर्ग झाला विक्रम सावंत आता आमदार निधी वर्ग व्हायला लागलाय जी परवाची मंजुरी मिळाली विस्तारीची ती सुद्धा जनतेच्या आंदोलनामुळे ती पण राज्य शासनाकड केंद्रातन नाही पण हा आमचा जो गडी आहे ह्याची ख्याती आहे दुसऱ्याने केलेल्या कामावर आधी जाऊन हेनी नारळ फोडायचा आणि श्रेयला हटायचा प्रयत्न करायचा एखादा असतेच का आता आम्ही सगळ्यांनी साप पाळलाय आणि दूध पाजलंय आणि आता खरं म्हणजे आम्ही तक्रार करू नये पण तुम्हाला सगळ्यांना सल्ला देतो काठी हातात असली आणि हो एका ठिकाणी दिसला आणि साप एका ठिकाणी दिसला तर काठी कुठे मारावी तो एखादा राहील हा सोडणार नाही एवढं लक्षात ठेवा आणि हे जनतेपर्यंत पोहोचवायचं ही प्रवृत्ती केवढी खराब आहे या माणसाची आणि म्हणून जगताप साहेब निर्णय घेतला की ह्या ठिकाणी ह्याला पाडलं पाहिजे आमचं काय खूप शक्य असं नाही तसं आम्ही अजून मांडतो प्रत्येक गोष्ट आम्ही काय त्यांच्या मनासारखी करतो असं नाही पण पुढेही एकत्र काम करायला पाहिजे पुढे एक राहिलं पाहिजे पण ह्या जिल्ह्याला जर सुधारायचं असेल ह्या जिल्ह्याचं चा काहीतरी चांगलं करायचं चा असेल तर ह्या प्रवृत्तीच लोक पाडली पाहिजे मी खूप मुद्दे बोलाय बोलण्यापेक्षा मी बोललेलो आहे तुम्ही आता काय मोबाईलला सगळं वाचता सगळं पाहता पण दादांचा नातू म्हणून तुम्ही सगळे अजूनही माझ्यावर एवढं प्रेम करायला तयार आहे हे पाहून पूर्णपणे मन भरावून घ्या एवढ ह्या व्यक्तीला बदलायची गरज ह्या सांगली जिल्ह्यात निर्माण झाली तुम्हाला खासदार कसा असावा हा निर्णय तुम्ही द्यायचा आहे तुम्ही ठरवायचा पण वस्तुस्थिती नाकारून चालणार नाही की जी अपेक्षा वसंतदाच्या नातवाकडनं तुमची होती वसंतदादा नाथच्या ज्या पद्धतीने संपर्क ठेवायला पाहिजे होता त्या संपर्कात आम्ही कमी पडलो ती खंत तुमच्या मनात आहे आणि ती खरी आहे आम्ही पराभूत झालो आहे जी कारण आम्हाला माहीत आहे आम्ही कमी पडलो आणि म्हणून तुमच्याकडनं आम्ही कमी पडलो तरी एवढं प्रेम उफाळून आलं हे बघून आम्हाला आता निश्चित आमच्या स्वभावात बदल करावा लागणार आहे केलाय आमच्या आत्तीच्या काळात आमच्या घराचं अस्तित्व संपा लागले आम्ही संपतोय अशा वाईट परिस्थितीत तुम्ही सगळ्या एवढ्या संख्येनं एवढ्या प्रेमानं हक्कानं आम्हाला सोबत घेताय आम्हाला घेताय आम्हाला वाचवण्यासाठी धरताय आम्ही उडी मारली ना डोळे झाकून उडी मारले न, पण आम्ही पडू नये म्हणून तुम्ही आम्हाला धरताय हे एवढं सगळं करताय ह्याची जाणीव आमच्या मनात आहे आणि ह्याचा विसर कधी पडणार नाही वसंतदा काळापासून मी प्रत्येक ठिकाणी सांगतो ह्या जनता मी तुम्हाला सांगतो ज्या वेळेला आमच्या आजी शालिनताई पाटील ह्या ठिकाणी लोकसभेला उभारल्या होत्या मिरज भागातून आम्हाला विरोध होत होता शालिनताई पाटील त्यावेळेस उभारल्या होत्या त्यांनी जैन समाजासंदर्भात काहीतरी वक्तव्य केलं होतं जुन्या गोष्टी आणि असतील वक्तव्य केल्यामुळे आमच्या भागात पूर्णपणे आपण ह्या ठिकाणी पराभूत होऊ शकू दादा मुख्यमंत्री होते पण जनता आमच्या भागात निरोध होती त्यावेळी शालिनताई आणि वसंतदादा ह्या तालुक्यात प्रचारला मला वाटतं पहिल्यांदा प्रचाराला हेलिकॉप्टर मधनं आले मुचंडी वगैरे हेलिकॉप्टर लँड होऊन प्रचार केला उमरालीला आले मुचंडीला त्यावेळेस त्र्याऐंशी साली आमच्या भागात कमी पडलो पण ह्या जत तालुक्यानी आणि त्यावेळेस स्पर्धा होती राजाराम बापू वसंतदादा हा, हा वाद होता पण ह्या तालुक्यानं तारलं ह्या तालुक्यानं मोठं मताधिक्य दिलं आणि त्या जोडावर आमचं घर त्यावेळेस तुम्ही सगळ्यांनी वाचवलं आज परत परिस्थिती निर्माण झालेली आहे आम्ही अडचणीत आहे आणि पुन्हा आम्ही तुमच्याकडे येतोय आणि पुन्हा तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येनं प्रेमानं आम्हाला साथ देत निश्चित पूर्ण आयुष्य ह्याची परतफेड करण्यासाठी आम्हाला तुमची सेवा करा लागेल ह्याची आम्हाला पूर्णपणे जाणवली आणि तुम्हाला मी आश्वस्त करतो की ह्या तालुक्याचा प्रामुख्यानं प्रश्न शेतीच्या पानाचा आहे एक मोठा उद्योग धंदा उभा करण्याचा आहे संजय पाटलांना जमलो नाही ते ड्रायफोर्ट उभं करायचं एअरपोर्ट उभं करायचं आहे इथल्या प्रत्येक तरुणाला शिक्षणाची सोय नोकरीची सोय द्यायची आहे या सगळ्या बाबींसाठी मी अवरोत्र झटणार तुम्हाला आवडेल असा खासदार तुम्हाला स्वाभिमानाने आपला म्हणता येईल असा खासदार तुम्हाला अभिमान वाटेल असा खासदार असा खासदार की तुम्ही म्हटला पाहिजे सांगली जिल्ह्याचा खासदार हा भारतात एक नंबरचा आहे असा खासदार बनण्याची माझी इच्छा आहे माझी क्षमता आहे तुम्ही सगळ्यांनी ह्या वेळ आमच्या घरावर राहा जर तुम्हाला पाच वर्षाने चुकून ही असं वाटलं की विशाल पाटलांनी काम चांगलं केलं नाही विशाल पाटील आपल्याशी प्रामाणिक राहायला नाही तर विशाल पाटील पुन्हा तुमच्याकडे मतं मागायला येणार नाही ही मी या ठिकाणी व्हायलो कारण एवढा प्रेम तुम्ही आम्हाला दिलेला आहे तुम्ही आमच्या मागे राहिलेला आहे ही वेळ आलेली आहे आम्हाला सुद्धा आता परतफेड करायची आता कार्यक्रमाला खूप वेळ झाला मला यायला थोडा उशीर झाला भावनेची मान मी कधी कधी जास्त बोलून जातो पण कोरपेडे सरकारांनी सुद्धा तात्तीनं कवठेबंका तालुक्याची जोरा सांभाळलेली आहे त्या ठिकाणी प्रत्येक गटाचे कार्यकर्ते आपलं काम करतायत मी तालुक्यात तुम्हाला सांगितलं पलूस कडेगाव मिरज तालुका मिरज शहर सांगली शहर प्रत्येक तालुक्यातला प्रत। खानापूर तालुक्याला आम्हाला काळजी होती आणि खानापूर तालुका विटा शहरात सुद्धा मोठ्या फरकानं आपण आघाडी घेऊ अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे अपक्ष लढाई सोपी नाही लिफाफा चिन्ह घरोघरी पोचा लागणार आता मिळालाय लिफाफा पण ह्या लिफाफ्याच्या माध्यमातन तुम्ही सगळ्यांनी मला प्रेमाचं आहे द्यावं आणि हा लिफाफा तुमच्या सगळ्यांचा संदेश म्हणून हा दिल्लीत पाठवावा की या ठिकाणी मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो अजून खूप भाषण व्हायची आहेत पुन्हा आम्ही येणारच आहे पण आपण ह्या आजच्या बैठकीसाठी सगळे प्रमुख कार्यकर्ते जमलात काम करताना काँग्रेसचे कार्यकर्ते जगताप साहेबांचे कार्यकर्ते एकत्र काम करणं कदाचित सोपं होणार नाही पण ह्यावेळी उद्दिष्ट एक आहे की त्या संजय काकाची ह्या प्रवृत्तीला गाठणे आणि ह्यासाठी आपण एकत्र आलेलो आहे आपलं उद्दिष्ट एक आहे आपण एक सगळे एकूण त्याला काढायचं आहे आणि म्हणून आपापले थोडेफार वादविवाद बाजूला ठेवून आपण ताकदीनं माझ्यासाठी काम करावं पुन्हा एकदा जगताप साहेबांची घोडमोडे सरकारांची आपल्या कार्यकर्ता तालुक्यातल्या सर्व कार्यकर्त्यांचे अध्यक्षांचे सर्व पदाधिकाऱ्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि आपली रजा घेतून